म्हणून दाखवते, ऐका विठोबाचा. पंढरपुरात पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई आल्या जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई आल्या जनाबाई आल्या नेसून लुगडी. आणि पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पहिल्या दिवशी विठोबा आले, पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता पायात चुनखडी रुतली, खेळता खेळता पायात चुनखडी रुतली. आणि पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. सखुबाई आली जनाबाई आली नेसून लुगडी, सखुबाई आली जनाबाई आली नेसून लुगडी. आणि पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. खेळता खेळता हातात बांगडी टचकली, खेळता खेळता हातात बांगडी टिचकली. आणि पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई आली जनाबाई आली, सखुबाई आली जनाबाई आली, नेसून लुगडी, नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. तिसऱ्या दिवशी ज्ञानेश्वर आले, तिसऱ्या दिवशी ज्ञानेश्वर आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता ज्ञानेश्वर आली हाती, खेळता खेळता ज्ञानेश्वर आली हाती. आणि पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. सखुबाई आली जनाबाई आली नेसून लुगडी, सखुबाई आली जनाबाई आली नेसून लुगडी. आणि पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी पंढरपुरात, विठोबा खेळतो फुगडी. चौथ्या दिवशी तुकाराम आले, चौथ्या दिवशी तुकाराम आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली टिपरी, खेळता खेळता हातात आली टिपरी. आणि ह्या पंढरपुरात विठोबा खेळतोय फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतोय फुगडी. सखुबाई आली जनाबाई आली नेसून लुगडी, सखुबाई आली जनाबाई आली नेसून लुगडी. आणि पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. आणि पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. कसं वाटलं ते पण सांगा. सबस्क्राईब करा मला आवडलं.